नागपंचमी ही प्राचीन काळापासून चालत आलेली सांस्कृतिक पुराणकथा आणि मानसशास्त्र यांच्या अंतसंबंधातून जन्मलेली सणसृष्टी आहे. राजा परीक्षित यांचा नागराज तक्षक यांच्या विषबाधेमुळे मृत्यू झाला. त्यांचा पुत्र जनमेजयाने तक्षकाधारण नागवंशाचा संहार करण्यासाठी महायज्ञ आरंभ केला. परंतु ऋषी अनिष्ट यांच्या बुद्धिमत्तेमुळे हा यज्ञ थांबवला. त्या दिवशी श्रावण शुक्ल पंचमी होती आणि त्या दिवसापासून नागपंचमी साजरी केली जाते. यमुनेतून कृष्णेने कलिया नागाला पराभूत केले, परंतु नागाने कृष्णाला परमेश्वर समजून त्याची प्रार्थना केली. कृष्णाने त्याला मानवांना त्रास न देण्यास शाप दिला. या विजय कथेचा उत्सव म्हणून देखील नागपंचमी हा सण साजरी केला जातो. श्रावणातील पंचमी हा धार्मिक, सांस्कृतिक आणि भौतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो.